Are you a property owner, property agent, or property builder looking to sell your property? Free list your property on w w w dot veloxinfra dot com and quickly connect to the buyer to sell your property.
पंधरा ऑगस्ट रोजी मांस विक्री आणि कत्तलखान्यांवर बंदी घालण्याचा निर्णय अनेक महानगरपालिका नगरपालिकांनी घेतलाय. या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर हा निर्णय महाराष्ट्र शासनाने बारा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी तत्कालीन काँग्रेस सरकारने घेतलेला आहे. तसा जी आर सुद्धा त्यावेळेला निघाला आहे. त्याला अनुसरूनच स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, रामनवमी, महावीर जयंती अशा महत्त्वपूर्ण दिवसांवर मांस विक्रीला बंदी घालण्याचा हा निर्णय आहे. पण त्याच सोबत यावर्षी पंधरा ऑगस्ट रोजी भगवान श्रीकृष्ण जयंती आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती असल्यामुळे या वर्षीच्या या निर्णयाला एक विशेष महत्व आहे आणि म्हणून आपण सगळेजण या निर्णयाचं स्वागत करू, सर्व भाविक भक्तांच्या श्रद्धेचा सन्मान करू आणि तंतोतंत पालन करू.